तो आहोत की कोविड झाल्यानंतर कोविडचे दुष्परिणाम बऱ्याच जणांना जाणवायला लागलेले आहेत त्यामध्ये अवेळी हृदयविकाराचे झटकेवून अनेक नागरिकांचा दुर्दैवीरित्या मृत्यू झालेला आहे अनेकांना डायबिटीसारख्या रोगाने घा ग्रासलेलं आहे आणि त्याचबरोबर आजकालची जीवनशैली धकाधकीचं जीवन, जीवन या ज्या काही सगळ्या गोष्टी आहेत यानुसार अनेक नागरिक ह्या सगळ्या त्रासांमधून जात आहेत आणि आजकाल असं झालं आहे की ह्या ज्या काही सगळ्या आजार जे आहेत या आजारांवरचा उपचार आहे तो बऱ्याच खर्चित प्रमाणात आहे त्याकरता आमचे विभागाध्यक्ष श्री रतिकेश गवळी उपविभागाध्यक्ष मंगेश तावडे आणि त्यांचे सर्व शाखाध्यक्ष सहकारी यांच्या माध्यमातून संगीतावाडी दत्तनगर आणि रघुवीरनगर ह्या प्रभागातील नागरिकांकरता आज इथे आरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं आहे हे जी रुग्णालय जे आहे नेत्र तपासणीचं त्यांचं ते रुग्णालय आहे त्यांच्यामार्फत डोळ्यांची जी काही तपासणी आहे त्याच्यात नंबर असणं चष्मा असणं किंवा आजकाल एक नवीन डायबेटिक न्यूरोपॅथी म्हणून जो आहे की डायबेटीसमुळे डोळ्यांना दृष्टी कमी होणे अंधत वेळणे यासारख्या जे काही रोग होत आहेत किंवा आजार होत आहेत त्या आजारांवरती उपचारपद्धती ही अत्यंत माफक दरात ही त्यांच्यामार्फत केली जाणार आहे त्याचबरोबर आर आर हॉस्पिटल जे आता केअर वन या नावाने ओळखलं जाते त्यांच्या माध्यमातून रक्त शर्करा असेल रक्तदाब असेल आणि इतर ज्या काही ब बोंड इन्सिटीच्या वगैरे हो त्या ते टेस्ट त्यांच्यामार्फत इथे आम्ही मोफत त्यांचं दे, दे करून आहे त्याचबरोबर ज्या काही म्हणजे मुतखड्यासारखी सर्जरी असेल किंवा अँजिओप्लॅस्टी असेल किंवा कॅन्सरच्या काही सर्जरी असेल गर्भाशयातल्या गाठी जे आहेत प्रोस्टेटचे ऑपरेशन आहेत यासारख्या ज्या आहेत त्या योजनेच्या शासनाच्या ज्या योजना आहेत त्याच्यामार्फत त्या मोफत आर आर उर्फ केअर वन या हॉस्पिटलमार्फत करून दिल्या जातील त्याकरता आज इथे हे शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि नागरिकांनी आतापर्यंत त्याला चांगला भरघोस असा प्रतिसाद दिलेला आहे रुग्णालयात जी काही घटना घडली किंवा त्यांच्याकडनं जे काही अगोदर डिपॉझिट मागितलं गेलं आणि त्यातून तो सगळा प्रकार झाला हे खरं तर अत्यंत दुर्दैवी घटना आहे डोंबिवलीतल्या काही रुग्णालयांमध्ये असे प्रकार सर्रास घडत असल्याच्या तक्रारी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडे प्राप्त झालेल्या आहेत आम्ही त्याबाबतची माहिती घेतो आहे याविषयी जनजागृती करणं शासनाच्या योजना काय आहेत शासनाच्या कोणत्या योजना कोणत्या हॉस्पिटलमध्ये चालू आहेत जिथे सर्वसामान्य डोंबिवलीकर नागरिकांना माफक दरात योग्य उपचार होतील याबाबत आम्ही माहिती घेतो आहे आणि लवकरच महाराष्ट्र नवनिर्माण सेना या सर्व रुग्णांची अवाजवी लूट थांबावी आणि त्याने योग्य पद्धतीने उपचार माफक दरात मिळावे याकरता महाराष्ट्र नवनिर्माण सेना डोंबिवली शहरातर्फे आपली भूमिका लवकरच जाहीर केली जाते आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनातर्फे यांच्या अंतर्गत आज इथे मेडिकल कॅम्प येत आहे सर्वसाधारण लोकांना इथे मोफत मेडिकल सुविधा दिल्या जात आहे इथे आज मेडिकल तपासणीमध्ये तपासणी बी पी शुगर दमागांची तपासणी फुफुसांची तपासणी असा इथे केल्या जात आहेत मोफत तसेच माफी हवा फुले अंतर्गत देणाऱ्या सर्जरी आहेत एन्जोग्राफी एन्जिओप्लास्टी सांगितलं सर्व आहेत त्या गेमेंट हॉस्पिटलमध्ये मातामिन ज्या केल्या जातील त्याचा त्यासाठी आज हा कॅम्प केला